नमस्कार, छायाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मेथीचं थालीपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे मेथीचं थालीपीठ बनवणार आहे. तर याच्यासाठी बघा लागणारं साहित्य, मी एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले, छोटी वाटी मी डाळीचं पीठ घेतलं, इथं धनेपूड घेतले, जिरेपूड घेतले, ओवा घेतला आहे, तीळ घेतल्यात, एक मोठी वाटी मेथी चिरून घेतले. तर मेथीचे दांडे घ्यायचे नाहीत, पानं पानं घ्यायचे आहेत आपल्याला. कोथिंबीर घेतले आणि इथे मी कांदा छोटा एक चिरून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट घेतले मी आणि मिरची याचा ठेचा करून घेतला आहे. तर मी लसूण भरपूर घातला आहे, तुम्हाला तिखट जास्त दिसते कारण लसूण भरपूर घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं करू शकताय. चला तर मग आपण आता करायला घेऊया. इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि छोटी वाटी डाळीचं पीठ, जिरेपूड, धनेपूड, ओवा घालायचं हे करून, तीळ, कांदा, कोथिंबीर आणि मेथीची भाजी. आणि आपण याच्यात थोडासा हिंग पण टाकायचं आहे. हिंगानं थालीपीठाला टेस्ट खूप छान येते आणि लहान मुलांना पण असं बघा भाजी खात नाहीत, असं करून जर तुम्ही थालीपीठ दिलं तर आवडीने खातील ते. आणि ह्याच्यात थोडी हळद घालूया आपण आणि याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आलं लसूण मिरची घालायचं विसरली, हे पण घालून घेऊया. आणि मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि याला पण आता मिक्स करून घेऊया चांगलं. आपण पाणी अगोदरच घालायचं नाही कारण आपण मेथी भरपूर टाकलेली आहे, त्यामुळं ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते माझं बघा मिक्स करून झालेलं आहे. आपण आता थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हे बघा इथं माझं मळून झालेलं आहे पीठ, बघा छान असं. आता आपण याला थापून घेऊया. आपल्याला लगेच केलं तरी पण चालते, तुम्ही नुसता गव्हाच्या पिठाचं पण केलं तरी पण खूप छान असे होतात.
हे बघा, इथं मी पोळपाटवरती कापड टाकून घेतलेलं आहे. तर आपण आता इथं कापड ओलं करून घेतलेलं आहे. आपल्याला असं जर तव्यात असं पण थापू शकता, खरं असं आपल्याला कपड्यावर पातळ करता येते. तर ते मी कपड्याला पाणी लावून घेतले. आता बघा, छोटे छोटे गोळे करून आपण आता थापून घेऊया. आपल्याला चिटकत असेल तर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. बघा, इथं आपला थापून झालेला आहे. तर आपण ह्याला मध्ये चांगलं भाजण्यासाठी आपण ह्याला होल पाडून घेऊया. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा. आता आपण तव्यात तेल लावून घेऊया आपण. पूर्ण सगळीकडे तेल पसरून घ्यायचं आहे. आपण आता हे टाकून घेऊया. बघा किती छान असं झालेलं आहे थालीपीठ. आपण आता दुसरं पण असंच प्रकारे थापून घेऊया. कडाने थोडं तेल सोडायचं. आता ह्याला आपण हे करून घेऊया, उलटून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला आहे. हे बघा, आपलं आता भाजून झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. बघा किती छान सुंदर असं झालेलं आहे. आता मी दुसरं पण असंच रीतीने थापून घेतलेलं आहे, त्याला पण टाकून घेऊया. आणि कढईला तेल सोडून घेऊया आपण. हे बघा, इथं आपलं दुसरं पण भाजून झालेलं आहे बघा.
इथं माझं मेथीचं थालीपीठ करून तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, मी इथे खाऊन पण दाखवते बघा. खूप असं छान तुम्ही लोणचं उसळ बरोबर पण खाऊ शकताय. खूप असं छान झालेलं आहे मेथीचं थालीपीठ.